पारंपरिक हंडी आहे आता निष्ठाची हंडी झालेली आहे आणि आपण इथे प्रतिसाद पाहताय संपूर्ण मुंबईतून येतात तिथे अनेक मंडळ येऊन गेले वाघ दिली आहे महिला गोविंदा पथकाला महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे नक्कीच कारण ह्या सरकारला ही राजवट जी आहे त्यांना महिलांबद्दल काही पडलेली नाहीये नुसतं काहीतरी फसवाय योजना आणायच्या आणि महिलांना फसवायचं एवढंच चालू आहे आणि म्हणून सुरक्षित बहीण याच्यासाठी आज इथे आता बघू कसं काय जमते ते पण तिथे नक्कीच शिवसेनेचे नेते आमचे अंबादास दानवेजी आमचे वैभव नाईक तिकडचे स्थानिक आमदार आहेत भास्कर जाधवजी आहेत हे सगळेच तिथे जात आहेत विनायक राऊतजी देखील जात आहेत आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की हे निर्लज्ज सरकार जे खोटं मुख्यमंत्री बोलत आहेत खोटं पण आणि खोके पण हे दोन्ही आता त्यांचं धोरण झालेलं आहे पंचेचाळीस काय किलोमीटर पर आरची हवा होती आणि अमुक होतं अमुक होतं हा आपटे नावाचा मुलगा कोण आहे कोणाचा मित्र आहे का कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं जूनमध्ये डाकडोजीसाठी पत्र नेवीने दिलं होतं हे खरं आहे का आणि सगळ्यात लाजिरवान गोष्ट ही आहे की आता पडल्यानंतर मिंदेंनी ढकलून दिले नेवीवर म्हणजे स्वतःची काही जबाबदारी नसल्यासारखं नेव्हीवर ढकलून दिलेलं आहे त्यांना लाज वाटली पाहिजे निर्लज्जता आहे पण खोटावटी ते कळलं एकनिष्ठेची हंडी होती एकनिष्ठच आता कमी झालेले पाहायला मिळत आहे दोन हजार चोवीस नंतर अशीच हंडी तुम्ही देखील फोडणार मला वाटतं आपण पाहाल की दोन मध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल आणि नक्की इथे चांगलं सरकार एक जनतेला मी देऊ महिला सुरक्षा बडा विषय आहे मुख्यमंत्री कॅरे मला वाटतं त्यांनी खोटाडेपणा बंद करावा आणि दोन त्यांच्या मंत्रिमंडळात जे मंत्री होते त्यांची हकालपेटी पहिली करावी दोघही काल एक निर्लज्ज मंत्री बोलले की अशा सगळ्या घटना घडत असतात वामन मात्र कारवाई केली का ज्यांनी पत्रकाराला विचारलं की तुझा रेप झालाय का हा निर्लज्जपणा त्यांनी बंद करावा गेली बारा वर्ष मुंबई गोवा पूर्ण झालेला नाही आणि काल मुख्यमंत्री स्वतः मुंबई गोवा गोवाची पाहणी करायला गेली हेच तुम्हाला मागच्या वर्षी पण तुम्हालाच हेच व्हिडिओ मिळाले असतील एका टोलीने आंदोलन पण केलं टोलची टोली तोल होती पण या टोळीने आंदोलन करताना सांगितलं आमचा सा गडकरी साहेबांवर विश्वास आहे गडकरी साहेबांवर एवढा विश्वास आहे की गडकरी साहेबांनी मुंबई गोवा असेल मुंबई अहमदाबाद असेल मुंबई नाशिक असेल या तीन हायवेची तर वाट लावून ठेवलेली आहे आणि त्यांचा खोटा विकासाचं मॉडेल हे लोकांसमोर यायला लागले गणेश उत्सव तर मुंबई गोवा हायवेकडे नाही नक्कीच कारण येते पण हे आम्ही आधीपासून बोलतोय मुंबई नाशिक असेल मुंबई नाशिक तर मी दोन वर्षापासून सतत बोलत आलेलो आहे आणि मी मुद्दाम मुंबई नाशिक कोण प्रवास करत असतो वंदे भारत घेत नाही कारण मला तुम्हाला पण दाखवायचं असतं की ह्या रस्त्याची जी काही परिस्थिती जी एवढी वाईट आहे तर मला वाटतं हे गडकरी साहेबांनी उत्तर द्यावं कारण ते आम्हाला युट्यूबवर सांगत असतात की पाच मिनिटात पाच किलोमीटर बनवतात आता इथे विकासाचं वाटतो लोकसभेची हंडी कुठली विधानसभेचे नाही मी हंडी आणि याची तुलना नाही करणार हे वेगळं असतं निवडणुका वेगळ्या असतात प्रत्येक वेळी काही काही राजकीय नेते आता ही हंडी फोडू ती हंडी फोडू मडी वगैरे खाजवतात तसं आम्ही एमपीएससीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा पूर्ण ढकलण्याची मागणी पूर्ण झाली पण कृषी विभागाच्या कारण कृषी विभागात जे मंत्री महोदय आहेत ते बदल्यांमध्येच व्यस्त झालेले आहेत आणि म्हणून ही जी काही जी आर तो निघायला पाहिजे होता तो निघालेला नाहीये आपण की प्रत्येक वर्षी गेल्या दोन वर्षांमध्ये आपण पाहतोय की साधारणपणे मुलींना आंदोलन करायला बसायला का, लागतं का हा अडमुठीपणा आणि मग आयोगाला पण विचारतो तुम्हाला जर काम जमत नसेल तर राजीनामा देणे बाजूला रिटायर तरी हो नरिमन पॉईंट इथे एक भूखंड होता तो मंत्री लोडा यांच्या संस्थेला देण्यात आलेला आहे वित्त विभागाचा विरोध असून असे भूखंड देण्यात येतात सायनिती भूखंड सगळे सगळे भूखंड जे आहेत धारावी पासून सगळे हे जे मिळत आहेत आमचं सरकार आल्यानंतर त्यांच्या सगळ्यांनी लक्षात ठेव बंदराचा उद्घाटनासाठी पंतप्रधान तीस ऑगस्टला जे ते पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आहे अनेक आंदोलन झालेल्या आहेत तरीही पुन्हा एकदा उद्घाटन हे हे दौरे वाढत राहणार पण आपल्याला आठवत असेल दोन हजार सतरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आता भीती हीच आहे की पुतळा असंच काय बनवणार का म्हणजे भीती ही आहे दुसरं म्हणजे शिवस्पार कुठे काय पुढे कारवाई झाली काहीच नाही हे खोटं बोलणारं सरकार आहे भाजप हे खोटं बोलण्याचा पक्ष